Bigg Boss मराठीच्या घरामध्ये रंगणार आहे या सीझनचा शेवटचा नॉमिनेशन टास्क. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या नवीन भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यामध्ये आपल्याला नॉमिनेशन टास्क पाहायला मिळत आहे. तर कोणी कोणाला केलंय नॉमिनेट आणि काय आहे हा नॉमिनेशन टास्क हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे की ज्या दोन सदस्यांना त्यांची स्वतःची अशी ठाम मते नाहीत त्या दोघांना आपण टार्गेट करायचं आहे आणि त्यांना नॉमिनेट करायचं आहे, तसेच त्यांच्या चेहऱ्यावर फुली मारायची आहे. अशा प्रकारे हा नॉमिनेशन टास्क आहे, ज्यामध्ये अंकिताने सूरजला नॉमिनेट केलं तेव्हा nikki tamboli असं म्हणते की बघ हिची असलियत, भाऊ भाऊ करून नॉमिनेट करते. त्यानंतर वर्षाताईंनी डी पी दादांना नॉमिनेट केल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळालं आहे आणि त्यानंतर वर्षाताईंनी paddy दादांना देखील नॉमिनेट केलं. नंतर abhijeet sawant यांनी Janhavi Killekar ला नॉमिनेट केलं. तसेच Janhavi Killekar ने nikki तंबोळीला नॉमिनेट केल्याची दाट शक्यता आहे, कारण ती प्रोमोमध्ये असं बोलताना दिसली की हिच्या चुका सांगताना मला अख्खं पुस्तकच लिहावं लागेल. तर मित्रांनो, एकंदरीतच अंकिता, निक्की, जान्हवी, paddy दादा आणि डी पी दादा तसेच सूरज यांच्या चेहऱ्यावरती फुलं दिसल्यामुळे हे सहा लोक नॉमिनेट असल्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, या नॉमिनेशन टास्क बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.